National Aluminium Company लिमिटेडमध्ये वॅकन्सीज येत आहेत दोन हजार सव्वीससाठी. तर ग्रॅज्युएट इंजिनियर्स जे आहेत त्यांच्यासाठी खूप सुवर्ण संधी असणार आहे. तर याचं जे इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, कोण कोण कॅन्डिडेट्स फॉर्म भरू शकतं, वयोमर्यादा काय आहे, परीक्षा पद्धती काय आहे, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ही जी ग्रॅज्युएट इंजिनियर्स ट्रेनिंगची जी पोस्ट आहे, तर यामध्ये बघा मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि केमिकल इंजिनिअरिंगचे जे कॅन्डिडेट्स आहेत ते सर्व फॉर्म भरू शकतील. तर हा जो ट्रेनिंग पिरियड असेल तुमचा वन इयरचा आणि त्यानंतर तुमचं जे सिलेक्शन होतं त्यामध्ये तुमचं पोस्टिंग होणार आहे. तर सगळ्यात इम्पॉर्टंट तुम्हाला अब्रॉडचे सुद्धा जर चान्सेस आहेत, जर तुम्हाला जायची इच्छा असेल अब्रॉडमध्ये तर तुम्ही नक्कीच हा आवर्जून फॉर्म भरायचा आहे. B E, B Tech, mechanical, electrical आणि chemical with sixty five percent marks तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये ॲड करण्यात आलेला आहे. आणि एज लिमिट जे आहे अप टू थर्टी इयर्स तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. सगळ्यात इम्पॉर्टंट इथे तुम्हाला जो एक्सपिरियन्सचा जो क्रायटेरिया आहे तो ॲड करण्यात आलेला नाही आहे, त्यामुळे जे कॅन्डिडेट्स ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स नाही आहे ते सुद्धा इथे अप्लाय करू शकतात. जॉब लोकेशन ही ओडिसा आहे. जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटसाठी पाचशे रुपये फीज आहे आणि then S C, S T आणि P W B D candidates जे आहेत त्यांच्यासाठी हंड्रेड. अप्लिकेशन मोड जो असेल तो ऑनलाईन असेल. तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही हा फॉर्म अप्लाय करू शकणार आहात. तर जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे त्याकडे वळूया. जे मेकॅनिकलच्या पोस्ट आहेत फिफ्टी नाईन, इलेक्ट्रिकलच्या ट्वेंटी सेवन आणि केमिकल इंजिनिअरिंगसाठी ट्वेंटी फोर पोस्ट असणार आहेत. तर यामध्ये तुम्ही या अशा प्रकारे अप्लाय करू शकता. जे एज लिमिट आहे थर्टी इयर्सचा आपण बघितला. ही जी सिलेक्शन प्रोसेस आहे सगळ्यात इम्पॉर्टंट नाईन्टी is to टेनचा त्यांनी इथे रेशो दिला आहे, म्हणजे नाईन्टी पर्सेंट ऑफ वेटेज तुमचं जे असेल ऑनलाईन बेस्ड एक एक्झाम घेतली जाईल गेटच्या थ्रू, म्हणजे Graduate Aptitude Test in Engineering two thousand twenty five. यामधले तुमचे जे मार्क्स आहेत त्यानुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि टेन पर्सेंट ऑफ मार्क्स त्यांनी कशाला दिलेत, पर्सनल इंटरव्ह्यूसाठी आहेत. तो तुमचा एक पर्सनल इंटरव्ह्यू घेतला जाईल आणि त्यानुसार तुम्ही शॉर्टलिस्ट केले जाणार आहोत. यासाठी बे बेसिक जो पे आहे तुमचा तो फॉर्टी थाउजंड रुपीज असेल स्टार्टिंगचा बेसिक पे आणि त्यामध्ये अलाउन्सेस ॲड असतील. Then तुमचं आफ्टर सिलेक्शन जेव्हा होतं, ट्रेनिंग पिरियडचा टाइम पिरियड संपतोय, then तुमचं जेव्हा ॲक्च्युअल रिक्रुटमेंट होत आहे तेव्हा तुम्हाला अब्रॉड किंवा नाल्को असं त्यांनी सिल सिलेक्शन प्रोसेसमध्ये प्लेसमेंटमध्ये ॲड केलेलं आहे. During the training period and after absorption the candidates may be posted at any of the unit or office et cetera of NALCO in India or abroad or any of the subsidiaries, joint venture or business associated of NALCO. So तुम्हाला चान्सेस आहे, जर तुम्हाला आवड असेल अब्रॉडमध्ये सुद्धा काम करायची तर नाल्को खूप चांगली कंपनी आहे, एक बेस तुम्हाला व्यवस्थित चांगला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही इथे नक्की अप्लाय करू शकता.
Then जो मेडिकल फिटनेसचा क्रायटेरिया आहे, त्यांनी त्याच्यामध्ये काही दिलेलं आहे की seeking operator no need to be medically fit as per NALCO norms and standards of medical fitness. पण त्यांनी इथे एक्झॅक्ट त्यांचं काही असं मेन्शन केलं नाही आहे. ॲप्लिकेशन फीज जी आहे ती आपण बघितली, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी फाईव्ह हंड्रेड आहे आणि जे अदर कॅन्डिडेट्स आहेत एस सी एस टीचे, त्यांच्यासाठी हंड्रेड रुपीज कॅन्डिडेट्ससाठी फीज आहे. तर तुम्हाला अप्लाय करण्यासाठी W W dot NALCO India dot com या वेबसाईटवरती जाऊन अप्लाय करायचं आहे. तर क्लोजिंग डेट जी आहे बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. यासोबतच जर तुम्ही सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल महाराष्ट्र गव्हर्नमेंट जॉबसाठी, तर यामध्ये मुंबई हायकोर्टमध्ये खूप वॅकन्सी आलेल्या आहेत. त्याची लास्ट डेट पाच जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. तर नव्याण्णव रुपयासाठी फीज असेल आणि तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि आपलं जे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. सेम जे क्लर्कसाठी आहे, मुंबई हायकोर्ट क्लर्कसाठी, त्यामध्ये सर्व विषयांचा अभ्यास करून घेतला जाईल. यासाठी जी फीज आहे ती चारशे नव्याण्णव रुपये असेल आणि तुम्हाला जे आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे त्यावरती तुम्हाला ही बॅच क परचेस करता येणार आहे. तसेच अपडेट जाणून घेण्यासाठी आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.